अमेरिकेचे former Secretary of State Henry Kissinger म्हणतात की "To be enemy of the United States can be dangerous, but to be a friend is fatal." म्हणजे की तुम्ही जर अमेरिकेचे शत्रू आहात तर ती गोष्ट धोकादायक जरूर आहे, पण त्यापेक्षाही धोकादायक जर कुठली गोष्ट असेल तर ती ही की जर तुम्ही अमेरिकेचे मित्र आहात तर. त्यांचं म्हणणं तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही इतिहास बघू शकता. सुरुवातीला यांनी साऊथ व्हिएतनामला मिलिटरी सपोर्ट प्रोव्हाइड केला, पण जेव्हा यांना दिसलं की नॉर्थ व्हिएतनाम जिंकतंय, हे तिथून पळून गेले. 1971ला त्यांनी पाकिस्तानसोबत तसं केलं, इराकमध्ये कुर्डसोबत पण यांनी असंच केलं आणि अफगाणिस्तानसोबतही यांनी असंच केलं आहे. आणि आता असं वाटतंय की भारतासोबतही ते तसंच काही करणार का? तुम्हाला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी डोनाल्ड ट्रम्प अहमदाबादला आले होते. मोठ्या स्टेडियमला त्यांचा एकदम झगमग कार्यक्रम होता आणि इनफॅक्ट इलेक्शनच्या टायमाला तेव्हा भरपूर लोकांनी होम हवन केले, काही काही लोकांनी उपवास ठेवले. कशासाठी? तर डोनाल्ड ट्रम्प जिंकून यावेत, परत राष्ट्रपती व्हावेत अमेरिकेचे, यासाठी. पण आता तेच डोनाल्ड ट्रम्प जे स्वतःला भारताचा मित्र मानतात, ते भारताविरुद्ध अशा काही डिसिजन्स घेत आहेत जे कोणी शत्रूसोबत पण करणार नाही. हे बघा, सुरुवातीला यांनी भारतातून येणाऱ्या इम्पोर्टवर 25%चा टॅरिफ लावला, 25 टक्क्यांचा. तिथे मन भरलं नाही, 25% अजून लावला. पण आता असं वाटतंय की अजूनही त्यांचं जे मन आहे किंवा जो इगो आहे, जे काय आहे, ते अजूनही भरलेलं नाहीये आणि त्यामुळेच ते एक असा कायदा आणतात की तो जर आला तर इंडियाची, भारताची जी IT system आहे, IT पूर्ण ecosystem, IT companies, IT sector यांच्यावर मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीचा इम्पॅक्ट पडू शकतो निगेटिव्हली. तर हा जो ॲक्ट आहे नवीन, याचं नाव आहे हायर. हायरचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Halting International Relocation of Employment Act. म्हणजे काय की यांचा गोल काय आहे? यांचा या ॲक्टचा मेन जो गोल आहे तो हा आहे की भारतीय कंपनीला आउटसोर्सिंग तुम्ही बंद करा. आज जगामध्ये 300 बिलियन डॉलरची ही इंडस्ट्री आहे, खूप मोठी इंडस्ट्री IT industry. 50 lakh भारतीय या IT कंपनीजमध्ये काम करतात. पूर्ण जगामध्ये जेवढंही IT outsourcing होतं त्याचा 44% मार्केट शेअर एकट्या भारताकडे. तुम्ही समजू शकता की या गेममध्ये भारत किती पुढे आहे. तर आजच्या व्हिडिओ आपण समजून घेऊया की हायर ॲक्ट काय आहे, याचा भारतातल्या IT कंपनीजवर काय काय फरक पडणार आणि सोबत जर तुम्ही IT सेक्टरमध्ये काम करत आहात किंवा तुमच्या ओळखीचं कोणी IT सेक्टरमध्ये काम करते तर त्यांच्या जॉबवर या गोष्टीचा कितपत इम्पॅक्ट होईल, या सगळ्या गोष्टींची माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. नमस्कार, मी प्रसाद, आपलं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर हा हायर ॲक्ट काय आहे? तो 5 सप्टेंबर 2025ला US senator Bernard Moreno यांनी हा प्रपोज केला आहे. सोप्या शब्दात बोलायचं झालं तर USच्या कंपनीसाठी एक प्रकारे ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनकडून एक धमकी आहे की तुम्ही आउटसोर्सिंग करणं थांबवा, पर्टिक्युलरली भारताला, आणि USमधले जे लोकल लोक आहेत त्यांना हायर करा. आता ही गोष्ट प्रॅक्टिकल नाही आहे, ते मी तुम्हाला थोडं नंतर सांगेल. सोबत या ॲक्टमध्ये तीन गोष्टींची चर्चा झालेली आहे. 25% एक्साईज टॅक्स या कंपन्यांना भरावा लागणार. हे बघा, USच्या ज्या कंपनीज आहेत ऑलरेडी 21% टॅक्स पे करतात, 21%. त्यावर हा 25% आला तर टोटल त्यांचं टॅक्स लायबिलिटी 46 टक्क्यांवर जाऊ शकते, which is huge. सोबत हा जो एक्स्ट्रा 25% एक्साईज टॅक्स आहे यावर कुठल्याही प्रकारचं टॅक्स डिडक्शन तुम्हाला मिळणार नाही. 25% लागणार म्हणजे लागणार, पूर्ण लागणार. आणि हे जे 25% सरकारकडे येतील कंपनीजचे, त्याचं ते काय करणार? हे सरकारला जाणार नाहीत पैसे, हा पैसा डोमेस्टिक वर्कफोर्स फंडसाठी वापरला जाईल आणि या फंडचं काम काय आहे, तर अमेरिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांना ट्रेन करणं, रोजगार प्रोव्हाइड करणं, जेणेकरून अमेरिकेतल्या कंपन्यांना आपलं कुठलंही काम आउटसोर्स करण्याची, म्हणजे दुसऱ्या देशामध्ये आउटसोर्स करण्याची गरजच पडणार नाही. तर प्रश्न हा येतो की भारतीय मार्केटवर याचा कितपत इम्पॅक्ट होणार? तर जर हे अप्लाय झालं तर एक दोन प्रॉब्लेम आहे की सुरुवातीला लगेच हे काही सक्सेस होणार नाही जर इम्प्लिमेंट झालं तर. कारण काय की भारतामध्ये जिथे एका सॉफ्टवेअर इंजिनियरची सॅलरी ऑन अन ॲव्हरेज 6-7 लाख रुपये आहे, तिथे USमध्ये ती 70 ते 80 लाख रुपये आहे. ते पण मी थोडी कन्झर्वेटिव्ह फिगर तुम्हाला सांगतोय. आता हा जो गॅप आहे हा खूप आहे. यामध्ये कंपनीला समजा 25% एक्स्ट्रा पे करावंही लागलं तरी त्याला भारताची जी डील आहे ती अजूनही परवडते. पण ते ट्रम्प आहेत, त्यांचा जोपर्यंत इगो फुलफिल होत नाही तोपर्यंत ते करत राहतात. मला वाटतं की मागच्या वेळेस जे दोन टॅरिफ त्यांनी लावले 25%, त्यानंतर ॲडिशनल 25%, त्यामुळे भारताला जास्त काही इम्पॅक्ट पडलेला नाही आहे. ठीक आहे, एक दोन सेक्टरला पडला आहे, पण ओव्हरऑल GDPबद्दल बोलायचं झालं किंवा एखाद्या मोठ्या सेक्टरबद्दल बोलायचं झालं तर तसं काही झालं नाही. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी आता अशा सेक्टरला टार्गेट करायला सुरू केलेलं आहे जिथे डिझास्टर हे मोठ्या प्रमाणात होऊ शकेल. कारण काय की इंडियाचं जे IT sector आहे, मला वाटतं की ज्या मेट्रो सिटीज इंडियामध्ये डेव्हलप झाल्या आहेत त्यामध्ये मोठं कारण ह्या IT companies आहेत. 1980पासून यांच्याकडे भरपूर मोठे कामं आलेत IT आउटसोर्सिंगचे. मग इन्फोसिसची सुरुवात झाली, TCS आलं, HCL technologies आणि विप्रो आणि भरपूर IT companies आल्या. आजही तुम्ही बघाल तर IT companies खूप चांगले सॅलरीज पे करतात compare to other industries. This is reality, nobody can deny. म्हणजे मी फ्रेशर्सबद्दल बोलत नाही आहे, भरपूरदा ते एक असतं चर्चा की 3 लाखाचंच पॅकेज मिळतं सुरुवातीला, पण तुम्ही जर एक्सपिरियन्स IT developer बघितलं तर तुम्हाला तिथे बाकी सेक्टरपेक्षा जास्त ग्रोथ दिसेल. आता इथे प्रॉब्लेम काय झाला, जो ट्रम्पने बघितला प्रॉब्लेम तो हा आहे की भारतीय IT companies ज्या आहेत त्यांची फार मोठी डिपेंडन्सी आहे US मार्केटवर. मी नंबर वाईज तुम्हाला एक एक सांगतो, त्यावरून तुम्हाला हेही समजेल की कुठकुठल्या कंपनीवर या हायर ॲक्टचा जास्त इम्पॅक्ट होईल, कोणाला जास्त इम्पॅक्ट होईल ज्यांची डिपेंडन्सी अमेरिकेवर जास्त आहे. तर वन बाय वन बघायचं झालं तर जसं तुम्हाला सांगितलं की टोटल आउटसोर्सिंग मार्केटमध्ये 44% तर आपण भारतच आहोत आणि त्यामध्ये IT सेक्टरमध्ये आपण जास्त पुढे आहोत. आता यामध्ये TCS भारतातली सगळ्यात मोठी IT company आहे आणि भारतातली नंबर 2ची कंपनी आहे साईजनुसार, मार्केट कॅपनुसार. तर TCSचा 60% रेव्हेन्यू हा USमधून येतो, 60% फक्त अमेरिकेमधून. तर ही ओव्हर डिपेंडन्सी जी आहे ना, ही या कंपनीजला सोबत भारताला त्रासदायक असू शकते. मी पुढे सांगतो तुम्हाला का बरं. इन्फोसिसबद्दल बघितलं तर त्यांचासुद्धा जवळपास 50% रेव्हेन्यू हा फक्त अमेरिकेतून येतो. विप्रोबद्दल बोलायचं झालं तर यांचासुद्धा जवळपास 55% रेव्हेन्यू हा तुम्हाला अमेरिकेतून येताना दिसेल. HCL technologies जी भारतातली तिसरी की चौथी सगळ्यात मोठी IT company आहे, त्यांचा 64% रेव्हेन्यू हा फक्त अमेरिकेतून येतो. आणि त्यानंतर मग टेक महिंद्रा आहे, त्यांचा 49% रेव्हेन्यू हा अमेरिकेतून येतो, 49%. म्हणजेच तुम्ही बघतायत की ज्या मोठ्या IT companies आहेत त्यांचा ऑन अन ॲव्हरेज 50% रेव्हेन्यू फक्त अमेरिकेतून येतोय. आणि हेच जर असं कंटिन्यू राहिलं तर प्रॉब्लेम होणारच. हे बघा कसं आहे की कुठल्याही बिझनेसचा एक नियम आहे की जर तुमची एखाद्या गोष्टीवर ओव्हर डिपेंडन्सी आहे आणि ती गोष्ट थोडीफार जरी हलली तर पूर्ण सेक्टर हे हलून जाणार. आणि हीच गोष्ट IT सेक्टरमध्ये आता अमेरिकेने याआधी प्रयत्न केलेत, असं नाही हा पहिला प्रयत्न आहे. याआधी त्यांनी प्रयत्न केले, पण ट्रम्प असं आहे की ट्रम्प जरा जास्तच डेंजर काम आहे जरा. त्यामुळे खरंच लोकांना यावेळेस भीती आहे की हा जर ॲक्ट लागू झाला तर मी हे नाही म्हणत की लगेच काही जॉब जातील किंवा लगेच काही डिस्रप्शन होईल, पण over a period of time हे होईल. आता यामागे आता काय भारतीय कंपन्यांना माहिती नव्हतं का की आपली ओव्हर डिपेंडन्सी अमेरिकेवर? पण हे कुठे ना कुठे एका शॉर्टकट मागे लागलं आहे की बाकी कंपनीज बाकी ठिकाणी करण्यापेक्षा अमेरिका एक is a big country, is मोठमोठ्या कंपनीज तिथेच आहेत, एक शॉर्टकटसुद्धा झाला. प्लस कुठे ना कुठे आता आउटसोर्सिंग हा एक खूप चांगला प्रॉफिटेबल बिझनेस आहे. या सगळ्या कंपन्यांची जी नेट प्रॉफिट मार्जिन आहे ती 20%, काही काहींची 25%पेक्षा जास्त आहे. पण कुठेतरी यांनी मध्ये R&D म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट, म्हणजे नवीन काही करण्याचा, नवीन काही शोधण्याचा जो प्रयत्न आहे तो थांबवला. म्हणजे एक्झाम्पल मी तुम्हाला देतो की जिथे ओरॅकलसारख्या कंपनीज, ज्या मोठमोठ्या IT companies आहेत, गुगलसारख्या असतील, अल्फाबेट आपण म्हणतो, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट असेल, यांनी कंटिन्युअसली R&Dमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. कधी काळी हे यांचं विंडोज सॉफ्टवेअर विकायचे, पण आज हळूहळू कुठेतरी क्लाउडच्या डायरेक्शनला त्यांचा रेव्हेन्यू जास्त येताना दिसतोय. सेम गोष्ट तुम्हाला बाकी कंपनीजबद्दल दिसेल की या गोष्टी इव्हॉल्व्ह होतात, जे चालू आहे तेच राहत नाही, तुम्हाला काहीतरी नवीन करावं लागेल. Change is the only constant. तुम्ही चेंज नाही झाले तर तुम्ही फसाल, मागे राहाल. आणि IT कंपनीने कुठे ना कुठे भारतातल्या एकच स्टान्स घेतलेला आहे मागच्या 40 वर्षांपासून की आम्ही फक्त IT आउटसोर्सिंगचं काम करू आणि पर्टिक्युलरली अमेरिकेवर डिपेंडंट राहू. आता मागच्या 20-30 वर्षात तुम्ही बघितलं तर नवीन काही त्यांच्याकडून इनोव्हेशन झालेलं नाही आहे. आता ते का झालेलं नाही आहे? तर तुम्ही जर इन्फोसिसचे नंबर्स बघितले तर जेवढा प्रॉफिट येतो जवळपास 30% 40% ॲज अ डिव्हिडंड इन्व्हेस्टर्सला वाटला जातो, शेअर बायबॅक म्हणून इन्व्हेस्टरकडे दिला जातो. TCSबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा 70 ते 80% नेट प्रॉफिट डिव्हिडंड म्हणून वाटला जातो. काही काही वर्षी तर 100%पेक्षा जास्त आहे की जेवढा प्रॉफिट आहे 37,000 करोडचा, त्यापेक्षा जास्त म्हणजे 41,000 करोडचा त्यावर्षी फक्त डिव्हिडंड दिला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर तो पैसा जर प्रॉपर ठिकाणी वापरला गेला रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी, काहीतरी नवीन इनोव्हेट करण्यासाठी, मे बी जी डिपेंडन्सी अमेरिकेवर ती कमी करण्यासाठी किंवा आपला स्वतःचा एखादा IT product बनवण्यासाठी. आज तुम्ही बघा की जेवढे काही ॲप्स तुम्ही वापरतात, ऑफकोर्स ही गोष्ट कठीण आहे, बोलायला सोपी आहे, करायला खूप कठीण आहे, पण कुठे ना कुठे इंडियाचा जो आहे, हा एखाद्या कंपनीचा प्रॉब्लेम नाही आहे, हा एखाद्या सेक्टरचा प्रॉब्लेम नाही आहे, हा इंडियाचा प्रॉब्लेम आहे ॲज अ माइंडसेट. आपण त्या गोष्टीकडे कधी बघितलेलंच नाही आहे. तुम्ही कुठलंही आज मेजर ॲप घ्या, कुठला मोठा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बघा, इंडियातही सुरू झाले, पण त्या प्रकारचं जे एक लागतं इनोव्हेशन कोणाला तरी सक्सेसफुल होण्यासाठी, त्या प्रकारची मार्केटिंग फंड्स वगैरे आहेत भरपूर कंपन्यांकडे, पण डायरेक्शन आपली ती नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आजही आपली जी डिपेंडन्सी आहे डेटाची, सगळा डेटा कुठे जातो तर अमेरिकेतल्या कंपनींना जातो आहे. ठीक आहे, चायनीज आपण बॅन केल्यात, नसत्या केल्या तर त्यांच्यावर पण गेली असती.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये आपण मागे राहिलो, IT companies खूप मागे राहिल्या त्यामध्ये आणि त्यामुळे आता हा जो फटका आहे ह्या गोष्टीचा भारताला जास्त फरक पडलाही नसता, इन केस डिपेंडन्सी अमेरिकेवर कमी करता आली असती आणि स्वतःचेही प्रोडक्ट आणले असते, जेणेकरून एक प्रॉपर डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तुमचा झाला असता तर, पण तो सध्या नाही आहे. त्यामुळे ओव्हरऑल जरी गोष्ट इम्प्लिमेंट झाली तर लगेच नाही, पण येणाऱ्या काही काळामध्ये IT sector त्याचा इम्पॅक्ट होणार, कारण की ऑलरेडी हे सेक्टर सॅच्युरेट झालेलं आहे. म्हणजे याची ग्रोथ जी आहे, तुम्ही मोठमोठ्या कंपनीज कुठलीही पकडा, TCS घ्या, इन्फोसिस घ्या, विप्रो घ्या, यांची ॲन्युअल ग्रोथ ही 10 ते 12 टक्क्यांमध्येच अडकलेली आहे मागच्या 7-8 वर्षांपासून आणि इथून पुढे तेवढीच राहील, कारण ओव्हरऑल सगळं मार्केट यांनी कॅप्चर केलेलं आहे. आता AI वगैरेमुळे लोकं म्हणतात आहे, पण या आउटसोर्सिंग कंपनीजने सुद्धा AI adopt केलेलं आहे, ते सुद्धा तेवढे आहेत स्मार्ट. सो त्यांनी भरपूर लोकांना ट्रेन केलं आणि त्यामध्ये आउटसोर्सिंगचे कामं AI कंपनीजचे सुद्धा ते घेतात आहे, पण स्वतः काही करत नाही आहेत, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ही जी ग्रोथ आहे ही कुठे ना कुठे स्टॅग्नंट झालेली आहे. त्यामुळे TCSचं तुम्ही बघाल तर मागच्या एका वर्षात त्यांनी हार्डली 600 लोकं हायर केलेले आहेत, जिथे ते दर वर्षाला 30, 40, 50 हजार लोकं हायर करतात किंवा काही कधी कधी कुठकुठल्या वर्षाला ते अजूनही मोठा नंबर त्यांचा असतो, तिथे हा जो नंबर आहे हा कुठे ना कुठे भरपूर कमी राहिलेला आहे, कारण एक प्रकारे सॅच्युरेशन सेक्टरमध्ये आलेलं आहे आणि त्याला बीट करण्यासाठी डायव्हर्सिफाय करणं गरजेचं आहे, काहीतरी इनोव्हेट करणं गरजेचं आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आपला प्रॉफिट बिझनेसमध्ये रिइन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे, जो सध्या होताना दिसत नाही आहे. आता हायर ॲक्ट आल्यावर कळेल की तो 25% राहतो की 50% करतात, पण हायर ॲक्टचं काही असो, भारतीय माइंडसेट जो आहे, बिझनेस माइंडसेट, त्याला सध्या तरी बदलण्याची गरज आहे. तर सध्या आज इथेच थांबूया. नेक्स्ट कुठला टॉपिक आम्ही कव्हर करायला पाहिजे खाली कमेंट करून नक्की सांगा, लवकरात लवकर आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि एक सिम्पल, मुद्देसूद आणि डिटेल्ड एक्सप्लेनेशन तुमच्यापर्यंत आपल्या मराठी भाषेत पोहोचवू. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.